हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मुंगवड्यांची भाजी, ते पण कुकरमध्ये आणि फक्त तीन शिट्ट्यांमध्ये ही भाजी तयार होते. असं जर आपण कढईत बनवलं तर जास्त वेळ लागतो, पण कुकरमध्ये बनवलं ना तर पाणी पण कमी लागतं आणि भाजी पण चवीला छान तयार होते. आता साहित्य बघूया. इथे मी आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि लसूण त्याची अशी भरड काढून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि भरपूर असा कांदा कट करून घेतलेला आहे. मस्त एक पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर टाकल्यामुळे पण भाजी छान लागते खायला. आणि इथे मूगवड्या घेतलेल्या आहेत बघा, एक मोठी वाटी भरून घेतलेल्या आहेत. आणि आता हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि आपण कुकरमध्ये भाजी बनवणार आहे तर आपण कुकरमध्ये ह्या भाजून घेणार आहोत. कुकर आधी मी गरम करून घेतला, मग त्याच्यात मुगवड्या टाकून आता हे आपण भाजून घेऊया. एक ते दीड मिनिटामध्ये छान भाजून होतात. आणि अशा भाजून केल्यामुळे मुंगवड्या भाजी जी आहे ना आपली ती अशी कच्ची लागत नाही. आणि बघा असा कलर चेंज झाला म्हणजे समजून जायचं की आपल्या मुंगवड्या भाजून झालेल्या आहेत. आणि त्या भाजताना त्यांचा छान असा खमंग सुवास पण येतो. आता ह्या भाजून झालेल्या आहेत आणि जो बारीक चुरा असतो ना तो काढून घ्यायचा, तो नाही घ्यायचा याच्यामध्ये. आता मी ह्या कुकरमधून काढून घेते. गॅस बंद केल्यावर पण थोडा वेळ मिक्स करायचं जेणेकरून ते जळणार नाही. आता ह्या मी काढून घेते. आता कुकरमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करायचं. आता जिरं टाकायचं. तेल गरम झाल्यावर जिरं टाकायचं, मस्त मग ते छान फुलतं. आणि आता याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. आणि या भाजीमध्ये आपण ठेचा टाकून बनवतोय ना, त्याच्यामुळे याच्यामध्ये कांदा जास्त टाकला की छान लागते. आणि कांदा पण आता मस्तपैकी आपला एक मिनिटभर परतून घेतला. आणि आता टोमॅटो टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कांदा आधी थोडासा परतून घ्यायचा, मगच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. आणि टोमॅटो पण एक मिनटं परतून घेऊ. आणि लो टू मीडियम हीटवरती ही प्रोसेस करायची आहे सर्व. आणि आता आपण तयार केलेला ठेचा याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि मी इथे तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत, तुम्ही साध्या मिरच्या वापरल्या तरी चालेल. एक दोन मिरची त्याच्यामध्ये तिखट घ्यायची. आणि मस्त हे मिक्स करून आता अर्धा एक मिनिट आता मस्तपैकी याला परतून घ्यायचे, कारण आपण इथे मिरच्या कच्च्या वापरलेल्या आहे. जर तुम्ही भाजून वापरल्या तर मग कमी वेळ राहू दिलं तेलामध्ये तरी चालेल. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकून घेतली, एक चमचा धनिया पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला. गरम मसाला कोणताही वापरला तरी चालेल. आणि जिरा पावडर पण टाकून घेतली मी थोडीशी याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. छानपैकी मस्त हे परतून घ्यायचं. परतवताना मसाल्याचा सुगंध यायला लागला की समजून जायचं मसाला आपला इथे परतून झालेला आहे.
मसाले टाकल्यावर अर्धा एक मिनिट तरी छान परतून घ्यायचं मस्त असं. आणि आता याच्यामध्ये आपण मूगवडे टाकून घेऊया आणि त्या मी थोड्याशा अशा फोडून घेतल्या आहे. आणि आता ह्या पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये. आणि एक मिनिटभर छान अशा ह्या मूगवड्या आता आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत मसाल्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला पाणी. इथे मी एक ग्लास पाणी वापरलेलं आहे, पूर्ण फुल भरून एक ग्लास. आणि छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं. आणि ही भाजी आपण रस्सा भाजी करणार नाही आहोत, घट्ट करणार आहोत, त्यामुळे मी एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर रस्सा करायचा असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मस्तपैकी लो टू मीडियम हीटवरती याच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण जेवढं पाणी टाकलं होतं तेवढं बरोबर पाणी आपल्या वड्यांना लागलेलं आहे आणि मस्तपैकी वड्या इथे शिजलेल्या पण आहेत. कढईमध्ये बनवायला घेतलं तर जास्त वेळ लागतो ही भाजी बनवायला. आणि बघा किती मस्त अशी भाजी आपली ती तयार झालेली आहे. मस्त वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. कुकरमध्ये बनवलं तर आपला वेळ पण वाचतो आणि मस्त कुकर तीन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आणि अशी हिरव्या ठेच्यातली भाजी तुम्ही करून बघा, खूप छान लागते चवीला आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि मला वाटतं ही रेसिपी सर्वांचीच आवडीची आहे. अशा पद्धतीने एकदा हिरव्या ठेच्यामध्ये नक्की करून बघा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.